काहीच नाही.
असं थोडी काहीच नाही.
मग?
हम्म?
हम्म? <laughs>
हा, बोल की.
काय बोलू आता मी?
तू आहे तशीच आहे का? तुला समजत नाही का काय?
हम्म.
काय म्हणून करते, एवढी मोठी झाली तरी तुला समजत नाही.
मग
कशाला इथं काय तुला काय माहिती स्वयंपाक करायला बोलावलं का? ते तर करशील.
करायचं काय? चल कर.
अरे ते तर करशील ना तू. नाही कपडे धुवायचे तर अजून भांडे बिंडे बरोबर आहे.
चल मी
अरे अरे नको धुवू, बस ना इथं. मी धुवून टाकीन.
का?
आता तुला कशाला सांगेन मी काम, आहे की नाही?
आणि मी आहे ना.
हं? काय ए, काय येडे काय नाही हा गवत नाही हा येडे येडे काय?
नाही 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 नाही.
अरे येडे काय? अरे नाही येत माझ्या बायको.
आधी मग काय करू?
अरे नाही गं घाबरू, येडे रे तू. हा पहिल्यासारखं प्रेमच नाही तू.
नाही.
जा, मी रुसलो. नाही नाही असं काय रुस?
काय का माझ्याकडे येऊन माझ्या बेडवर माझ्या नवऱ्याच्या शेजारी बसली तू, लाज वाटते का तुला? हा, आणि हिचं काय घेऊन बसला?
अरे नाही, तिला कशी लाज?
माझंच माना खोटं आहे म्हणून तर तुम्ही हे करताय.
नाही नाही अरे नाही ती अरे अरे ती स्वयंपाकाला आलती, तुझी शपथ मी कुठे घाल बोल.
सटवी काय नाही ती स्वयंपाकाला आली. कुठे कुठे काय झाली ती गेली भवानी पळून. आणि तुम्ही काय लाज नाही वाटली मी गेल्यावर आणायचं तिला इथं?
अरे अरे नाही ना, अरे मी नाही, अरे नाही मी कस काय आणेन तिला?
हा, काय कमी केलं हो मी तुम्हाला? हा,
अरे नाही कशाला उगाच माझा विश्वास नाही तुला? आई शपथ माझं काही नाही.
विश्वास नाही? आताच मला बघितलं मी तुमचं.
नाही अरे माझं किती जीव आहे तुझ्यावर तुला माहित नाही का?
अहो मला माहित तुमचं कशाचा जीव. आता ही बघितली ना मी सटवी इथं आलेली.
अरे नाही नाही माहित तुझे तूच माझ्या लाड.
अहो तुमच्यासारख्या नवऱ्यांमुळेच बाईचं आयुष्य उद्ध्वस्त होतं माहितीये का?
अरे नाही नाही अरे नाही मी काय केलंय?
असं करतात.
मी कुठं काय केलंय?
काय केलं म्हणजे मी तिथं तुमच्यावर विश्वास ठेवून मी तिकडे आईचं दुखत होतं म्हणून तिकडे जायला निघाले. ते नेमकं ते तरी बरं झालं आईचा फोन आला की नाही का मला बरं वाटतंय म्हणून.
बरं वाटायलाच लागलं रे डंगरीला म्हणजे.
म्हणजे तुमचं म्हणणं काय होतं, मी जायला पाहिजे होतं का?
नाही आणि मग मला भेटून आली असती तू, भेटून आली असती.
काय नाही झाला तुमचं, मी सहन नाही करू शकत माणसं तुला.
नाही नाही नाही, भेटून आले. अगं भेटून आली असती ते मग. अरे माझं नाही जीव आहे तुझं, माझं लफडं नाही कुठं.
तुम्ही लय मला वैताग देऊन राहिला बाबा.
नाही तुझी शपथ नाही, तुझी शपथ नाही. अरे नको ना, तुझी शपथ नाही.
सात जन्म तुमच्या सोबत हे करायचं ते वडाच्या झाडाला अशी पेढ्या फेऱ्या मारते तुमच्यासाठी, कारण की तुमच्यासारखा नवरा सात जन्म भेटावं मला.
अरे पण नाही.
पण माझं आता मला सात जन्म काही हे बी जन्म नको बाबा. तू नशीब फुटलं बाई, माझा नवरा भेटला बाई मला असा लफड करणारा.
अरे असं नको करू मग मी कुठं जाऊ मग? अरे मी कुठं जाऊ मग तुला गेलं? अरे मी कुठं लफडं गेलंय?
हे काय होतं मग आता आल्यावर? आ तुम्हाला लाज वाटते का हो बायको असताना सुद्धा?
अरे आईच्या गावात नको ना.
तिकडं काय
अयो अयो अरे नको ना. अरे अयो मारची नाही मार. अयो अगं अगं अरे अरे नाही ना, अरे नाही चुकलं माझं, अरे चुकलं माझं, चुकलं.
मला
अरे नको, अरे अरे नाही, अरे चुकलं चुकलं चुकलं. अरे नाही चुकलं माझं, परत नाही करणार, परत नाही करणार.
मी असताना सुद्धा तुम्ही दुसऱ्या बाईकडे बघत.
नाही अरे परत नाही करणार.
मला नाही सांगायचं मला.
अरे परत नाही करणार रे. अयो लय जोरात लागला बोल.